जय श्रीकृष्ण. हे इतके छान जे वडे तुम्हाला दिसत आहे, मिनी वडे, हा हे मी बनवलेले आहे उडदाच्या सोल्यापासून. आता शेतामध्ये बरेचसे असे उडदाचे शेंगा आलेले आहेत. आज माझ्या सासऱ्यांनी नानांनी आणल्या होत्या शेंगा, मग आम्ही त्या पटकन दोघांनी सोलल्या आणि त्याचे सोले बनवले. ही सोले खूप छान लागतात आणि यासाठी आपण कुठल्याही पद्धतीचं गव्हाचं पीठ, रवा, मैदा वापरणार नाही. पुढे सांगणार आहे मी तुम्हाला काय वापरणार आहे ते. ते सोले स्वच्छ धुवून भाजून घ्यायचे, हिरव्या मिरच्या भाजायच्या, नंतर पाच सात लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये कच्च्या घ्यायच्या. नंतर आपण जी कोथिंबीर असते, मी कोथिंबीरच्या काड्या कधीच फेकून देत नाही, त्याच्या कोथिंबीरच्या काड्या अशा वाटणामध्ये वापरल्या तरी चालतात. मग त्या वाटणामध्ये टाकल्या आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता एका कढईमध्ये तेल घेतलं दोन चमचे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा सोप, बारीक चिरलेला कांदा छान परतून घ्यायचा. आणि नंतर आपण जे मिक्सरमधून सोले बारीक करून घेतले होते, उडदाचे सोले आहेत, हे छान बारीक करून घेतल्यानंतर ते त्याच्यामध्ये मिक्स केले आणि चवीपुरतं मीठ टाकलं. ते छान मिक्स करून घ्यायचं. ही स्टफिंग तशीही खायला खूप छान लागते, कारण सीजनेबल असतात हे, याच सीझनमध्ये भेटतात. नंतर आता आपल्याला घ्यायचे दोन वाट्या पोहे घेतलेले आहे मी, हे दगडी पोहे आहे, मोठ्या वाटीने एक वाटी. आता त्याच्यामध्ये छान असं पाणी टाकायचं आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण याच्यामध्ये बराचसा असा मळ असतो, बघू शकता तुम्ही किती मळ निघतो. त्याच्यामुळे मी हे दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि नंतर असे कुस्करून घ्यायचे हाताने. आणि नंतर त्या पोह्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता आपल्याला याची बाइंडिंग येण्यासाठी अर्धा वा अर्धी वाटी मी बेसन वापरलेलं आहे. जर तुम्ही दोन वाट्यात पोहे घेतले तर त्या एका वाटीनं अर्धी वाटी बेसन घ्यायचं. आता छान असं मिक्स करून त्याचा एक सॉफ्ट डो बनवायचा, एक पाच मिनटं रेस्टला ठेवायचा. नंतर हाताला तेल लावायचं आणि आपण ती जी डो बनवला होता त्याची लाटी घ्यायची आणि त्याला असं गोल गोल बनवायचं. आता ही खायला खूप छान लागते. आता आपल्या याला आपल्याला तळायचंसुद्धा नाही आहे, म्हणजे एकदम टेस्टी हेल्दी बनवणार आहे याला आपण. नंतर त्याची अशी गोल लाटी बनवल्यानंतर आपण जी उडदाच्या सोल्याची स्टफिंग बनवली होती ती टाकायची. जर तुमच्याकडे उडदाचे सोले सध्या जर आले नसतील तर तुम्ही याच्यामध्ये आलूची स्टफिंग वापरली तरी चालते. आलू उकळून त्याची चटणी बनवून अशी भरली तरी चालते. आता मी ही भरली त्याच्यामध्ये स्टफिंग आणि छान अशा पद्धतीने गोल गोल करते. आता याचे बऱ्याचशा जणी उ वडेसुद्धा करतात, वडे पण छान लागतात, पण मी म्हटलं चला काहीतरी वेगळं करून बघूया, जे मुलांसाठी खूप हेल्दी आणि घरामध्ये जे तेल कधी कधी आपण कमी खायला पाहिजे, तर मी असं ब बऱ्याच टाईममध्ये बनवत असते की तेलाचे पदार्थ कमी वापरते. मग अशा पद्धतीने मी त्याचे गोल गोल बनवून घेतलं आणि छान अशी मिनी कचोरी बनवून घेतली, बघू शकता तुम्ही. आता अशा मी सगळ्या बनवून घेतल्या आणि आता एक आप्पे पॅन घेतलं. आप्पे पॅनला असं थोडंसं तेल टाकलं, थोडं थोडं तेल टाकायचं म्हणजे ते आपले दोन्ही बाजूने भाजून भाजल्या जातात, छान क्रिस्पी कडक होतात मस्त पोहे आणि ते. आता हे पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर पालटून बघायचे. आता छान भाजू द्यायचे. आता हे बघू शकता तुम्ही, खालची बाजू भाजून घेतल्यानंतर परत वरची बाजू भाजून घ्यायची आणि असे परतून डबल आपल्याला त्याला झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचं.
अशा पद्धतीने सगळे पालटल्यानंतर दोन्ही बाजून झाले आपले तयार हे मिनी वडे उडदाचे. अशा नंतर आपण आता याच्यासोबत खायला काहीतरी चटणी पाहिजे म्हणून मी ऑप्शनल आहे, मी बनवली होती, मुलांना खूप आवडते. मग एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, छोटी वाटी हरभऱ्याची डाळ, जिरे, दोन तीन लाल मिरच्या आणि दोन टोमॅटो कापून घेतले. आता ही आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आता ही चटणी जर तुम्हाला डोसे, आप्पे, इडली कशासोबतही खाता येते, साऊथ इंडियन आहे, खूप छान लागते. आणि ती बारीक करून घेतली मिक्सरमधून, एकदा फिरवल्यानंतर मीठ टाकलं, थोडंसं डबल फिरवलं म्हणजे मीठ आपलं जे सगळ्या मिरचीला लागतं आणि ही चटणी मग आपल्याला झोंबत नाही तोंडामध्ये. अशा पद्धतीने त्याच्यासोबत स्टफिंग तयार केली. बघू शकता काठी चमच्याने वाजवल्यानंतर पण खूप छान मस्त क्रिस्पी झाली होती. आता एक मी तुम्हाला फोडून दाखवते, बघा सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला मग बनवा पटकन. आणि सीजनेबल फ्रूट्स नक्की खात जा, सीजनेबल फ्रूट्स असो, सीजनेबल कडधान्य असो. आता हे आम्ही अशा पद्धतीने मी बनवले, टोमॅटो केचप चटणीसोबत सर्व केली. Thank you, bye.